लातूर जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लातूर जिल्ह्यातील 7 गड किल्ल्यांची नावे सांगितली आहे. अशाच अपरिचित गड, किल्ले, कोट, गडी, सराईंची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. औसा किल्ला, तालुका औसा. खरोसा किल्ला, खरोसा, तालुका औसा. देशमुख गडी किंवा बाभळगाव गडी, बाभळगाव, तालुका लातूर. नाईक गडी किंवा तांदुळजा गडी, तांदुळजा, तालुका लातूर. उदयगिरी किंवा उदगीर किल्ला, तालुका उदगीर. कल्याण पाटील गडी, मौजी हाळी, तालुका उदगीर. अण्णासाहेब पाटील गडी, मौजे वडवळ नागनाथ, तालुका चाकूर. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.